मंडळी, आज आपण मस्त चमचमीत अंड्याचं कालवण बनवून घेतलंय. आपण नेहमी एकाच प्रकारची अंड्याची भाजी किंवा ऑमलेट बनवतो, पण आज आपण एकदम कमी साहित्यामध्ये झटपट होणारी आणि चवीला अप्रतिम असणारी अंड्याची रेसिपी बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला कढईमध्ये थोडं तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे उभे कापून घेतले ते घेऊयात. कांद्यासोबतच आपल्याला 7 ते 8 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि आलंसुद्धा बारीक कापून घेतलंय ते घेऊयात. आता हा कांदा आपल्याला फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. तर 1.5 ते 2 मिनिटातच कांदा ट्रान्सपरंट झालाय. ह्यामध्ये आता 2 तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि 10 ते 12 काजू घेते. काजूमुळे आपण जी ग्रेव्ही बनवणार आहोत ती छान दाटसर आणि चविष्ट होईल. मिरची आणि काजू ॲड केल्यानंतर आपल्याला हा कांदा अजून फक्त 1 मिनिटभरच परतून घ्यायचा आहे. खूप जास्त तपकिरी करत राहायचं नाहीये. मिरची आणि काजू आपण कांद्यासोबत मिनिटभर परतून घेतलंय. आता कढईमधून काढून घेऊयात आणि आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊयात. कांदा आणि इतर साहित्य पूर्णपणे थंड झाल्यावरतीच आपल्याला हे मिक्सर जारमध्ये घ्यायचं आहे. त्याचसोबत यामध्ये मूठभर कोथिंबीर घेऊयात आणि थोडंसं पाणी घेऊन हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण हे वाटून घेतलंय, छान बारीक वाटलं गेलंय. आता ज्या कढईमध्ये कांदा भाजला होता त्याच कढईमध्ये अजून थोडंसं तेल फोडणीसाठी घेतलं. तेल गरम झाल्यावरती ह्यामध्ये आपण 8 ते 10 काळी मिरी घेणार आहोत, 4 ते 5 लवंग घ्यायच्या आहेत आणि 2 तेजपत्ता घेतलाय. तुमच्याकडे जे खडे मसाले असतील ते तुम्ही घेऊ शकता किंवा तेलामध्ये डायरेक्ट वाटण घेतलं तरीही चालेल. वाटण ॲड केल्यानंतर मिक्सर जारमध्ये अर्धा ग्लास पाणी घेऊन मिक्सर जारला लागलेलं वाटणसुद्धा ह्यामध्ये ॲड करायचं आणि आता ही ग्रेव्ही आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे. तर ग्रेव्ही आपण मीडियम टू हाय फ्लेमवरती चांगली परतून घेतली आहे, तेलसुद्धा सुटलंय. आता ह्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घ्यायचे आहेत. पाव चमचा हळद घेऊयात, 2 चमचे लाल मिरची पावडर घ्यायची आहे, 1 चमचा धने पावडर घेऊयात आणि अर्धा चमचा आपल्याला जिरे पावडर घ्यायची आहे. हे मसाले ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घेऊयात. मसाले ग्रेव्हीमध्ये मिक्स केल्यावर ह्यामध्ये आपल्याला एक लहान वाटी फेटलेलं दही घ्यायचं आहे. दहीसुद्धा ग्रेव्हीमध्ये मिक्स करून मीडियम टू हाय फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. फक्त दही घेताना ते आंबट घ्यायचं नाहीये, तर फ्रेश घ्यायचं आहे. जर आंबट दह्याचा वापर केला तर ग्रेव्ही आंबट होईल. आता आपल्याला उकडलेल्या अंड्यांना एका साईडला 3 ते 4 भेगा करून घ्यायच्या आहेत. ह्या पद्धतीने आपल्याला सगळ्या अंड्यांना भेगा करून घ्यायच्या आहेत. फक्त एका साईडलाच भेगा करायच्या, दुसऱ्या साईडला करायच्या नाहीयेत.
तर हे बघा, सगळ्या अंड्यांना मी भेगा करून घेतल्या आहेत. आता ही अंडी फ्राय करून घेऊयात. पॅनमध्ये मी अंडी फ्राय करण्यासाठी तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये एक एक अंडा भेगा केलेल्या साईडने ठेवायचं. तेल चांगलं गरम झालेलं असेल तर अंड्यांना लगेच असे छान डाग पडतात. चमच्याने परतण्यापेक्षा पॅन हलवून ह्या पद्धतीने सुद्धा अंडे फ्राय करून घेऊ शकता. अंड्यांना डाग पडायला लागले की अंडी एका साईडला करायची आणि ह्यामध्ये पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती ही अंडी फक्त अर्धा मिनिट मसाल्यात परतून घ्यायची. अंडी मसाल्यात परतून झाली आहेत, आपण गॅस बंद करूयात आणि ही साईडला ठेवूयात. अंडी फ्राय करेपर्यंत ग्रेव्हीला तेल सुटायला लागलंय. ग्रेव्ही छान शिजली गेली आहे. ह्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊयात आणि 1 चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे. मीठ आणि गरम मसाला ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करूयात. मीठ आणि गरम मसाला ग्रेव्हीमध्ये मिक्स केल्यावर ह्यामध्ये आपल्याला फ्राय केलेली अंडी ॲड करायची आहेत. आता यावर झाकण ठेवून आपण याला फक्त 2 मिनिटे वाफ काढून घेऊयात. अंडी आणि ग्रेव्ही दोन्ही शिजलेले आहेत, फक्त अंडी ग्रेव्हीमध्ये छान एकजीव होण्यासाठी 2 मिनिटे वाफ काढून घ्यायची. तर अंडी आपण 2 मिनिटे वाफ काढून घेतली आहे. ही बघा किती छान चमचमीत ग्रेव्ही तयार झाली आहे. ह्याला सुगंधसुद्धा खूप छान सुटलाय. या चमचमीत अंड्याच्या ग्रेव्हीसोबत भूक नसताना सुद्धा कोणीही 2 भाकऱ्या अगदी सहज खाऊ शकतो. एवढं हे अंड्याचं कालवण चवीला भन्नाट लागतं. आपण गॅस बंद करूयात आणि हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. तर हे बघा आपलं चमचमीत अंड्याचं कालवण. ह्याला तुम्ही अंडा ग्रेव्ही म्हणा किंवा अंडा करी म्हणा, पण हे एवढं चविष्ट लागतं की बोटं चाकत राहाल. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.